महाराष्ट्र राज्याच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. या अधिवेशन काळात junnar तालुक्यातील अनेक प्रश्न मार्गी लागणार असल्याचे sarad dada sonavane यांनी सांगितले. काय म्हणालेत आमदार sarad dada sonavane, पाहुयात विस्ताराने.
पावसाळी अधिवेशनाची सुरुवात होती दोन हजार सतराच्या जुलैच्या पावसाळी अधिवेशनाला. खरं तर महाराष्ट्र राज्याचे सर्व आमदार त्या ठिकाणी आपापल्या तालुक्याच्या असलेल्या अडचणीच्या बाबतीमध्ये खंबीरपणे आपल्या भूमिका मांडणार आहे. मी किल्ले शिरोलीचा शिलेदार आमदार या नात्याने निश्चितपणे तालुक्याच्या पदरामध्ये जास्तीत जास्त काय येईल ही भूमिका घेऊन उद्या महाराष्ट्र राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहे. नाबार्डचा विशेष जो फंड आहे त्या माध्यमातून गेले दोन वर्ष नाबार्ड आपण मागतोय, पण तो आला नाही. परंतु यावर्षी मात्र नाबार्डची पावसाळ्यामध्ये तरतूद होणार आहे आणि म्हणून नाबार्डच्या माध्यमातून खोडद मांजरवाडी ह्या मीना नदीच्या मीना नदीवर जो पूल आहे, जो आंबेगाव आणि junnar ला जोडणार आहे, तो पूल आपण त्या ठिकाणी आग्रहाने मागितलेला आहे. साडेतीन कोटी रुपये त्या पुलाची कॉस्ट आहे आणि मला खात्री आहे की नाबार्डच्या माध्यमातून त्या पुलाची मंजुरी येऊन त्याचं काम आपण लवकर लवकर चालू करू. त्याचप्रमाणे पिंपळगाव वाणीमाळा या असलेल्या अनेक वर्षाच्या लोकांच्या अडचणीतून खरं तर नारायणगाववर वळसा वळसा करायचा आहे तर तितका लांबून जाण्यापेक्षा मध्यभागी मीना नदीवर शॉर्टकट असावा म्हणून अनेक वर्षाची मागणी आहे आणि म्हणून तो सुद्धा पूल आपण साडेतीन कोटीचा त्या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे. तसेच जुना असलेला junnar मार्ग, त्याच्यातून आपल्याला माहिती आहे की पुनर्वसनानंतर उमरज जे गाव आहे ते पुनर्वसनानंतर ते बदलल्यानंतर खूप अडचणीला सामोरं जावं लागलं आणि म्हणून उमरज नंबर एक सहकार नगर हिवरे बुद्रुक आणि ओझर या माध्यमातून एक महत्त्वाचा पूल आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचा आपण एस्टिमेट काढलं तर जवळजवळ सहा कोटी रुपयाचा आहे. तो सुद्धा पूल आपण नाबार्डकडे मागितलेला आहे. मला खात्री आहे की तो सुद्धा पूल त्याच्यामध्ये आपण घेऊ. त्याचप्रमाणे डिंगोरच्या पुष्पवती नदीवरच्या नदीवरच्या डिंगोरच्या पुलाची अवस्था अतिशय बिकट आहे, अतिशय धोकादायक पूल आहे. शेतकरी त्याच्यामुळे अडचणीमध्ये आहे. तिथला रहदारीचा मार्ग अतिशय त्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी लोकांची दुर्दशा आहे आणि म्हणून त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी त्या पुलाची सुद्धा मागणी आपण केलेली आहे, तो सुद्धा प्रस्तावित केलेला आहे. तसेच junnar वरून पारुंड्याला जाताना जे वडज गाव लागतं खंडोबाचं, त्या वडज गावाच्या मीना नदीच्या पुलावर सुद्धा अतिशय खोलवर अशा पद्धतीची दरी आहे आणि वळणावर गाडी दिसत नाही, अनेक अपघात तिथं होतात. तो सुद्धा त्या ठिकाणचा ब्रिज, तो पूल आपण त्या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे, मागितलेला आहे. त्याचप्रमाणे शिरोली बुद्रुक आणि शिरोली खुर्द अर्थात कारखान्याकडे जेवढ्या काही गाड्या उन्हाळ्यामध्ये ऊस घेऊन जातात तो पूल अतिशय छोटा आहे. पूल चांगला आहे, जुना आहे, ब्रिटिशकालीन आहे, परंतु त्या पुलाच्या बाबतीमध्ये जी अरुंदता जाणवते त्याचं रुंदीकरण व्हायला पाहिजे, त्याचं विस्तृतीकरण व्हायला पाहिजे, म्हणून तिथे सुद्धा नवीन पुलाची आपण मागणी केलेली आहे. तसेच पिंपळवंडी येथील भटकळवाडी, रासकरवाडी आणि पलीकडे कुकडी नदीच्या पलीकडे जाण्यासाठी जी गावं आहेत वडगाव आणि कांदळी, त्या पुलाला त्या गावांना सुद्धा जोडणारा कनेक्टिव्हिटीचा पूल आपण त्या ठिकाणी मागितलेला आहे. असे अनेक ब्रिजेस तालुक्याच्या उद्याच्या भविष्याच्या असलेल्या रहदारीचा आणि लोकांच्या दळणवळणाच्या निमित्ताने नाबार्डमध्ये आपण मागितलेले आहेत आणि त्याचा पाठपुरावा उद्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण करणार आहोत आणि जबाबदारीने त्या संपूर्ण पाठपुरावामध्ये यश संपादन यश संपादन करून जास्तीत जास्त या संपूर्ण असलेल्या ब्रिजेसच्या पुलांच्या माध्यमातून आपण या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा शंभर टक्के त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट अशी की अष्टविनायकाचा एनओटी महाराष्ट्र राज्याने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी डिक्लेअर केलेला आहे. पीडब्ल्यूडी खातं त्याचा पाठपुरावा करत असताना एनओटीचे नऊशे पासष्ट कोटी रुपयाचा जवळजवळ तो एनओटीचा प्रोजेक्ट शासना शासनाने त्या ठिकाणी खाली आपल्या असलेल्या ऑनलाईनच्या प्रोसिजरला पाठवलेला आहे, परंतु अजून त्याची अंमलबजावणी होत नाहीये. म्हणून ती अंमलबजावणी का होत नाही, काय अडचण आहे? कारण अष्टविनायकाच्या गणपतीपैकी दोन गणपती ओझर आणि लेण्याद्री हे junnar तालुक्यामध्ये म्हणजे आपल्या शिवभूमीमध्ये आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीमध्ये आग्रहाचा आणि विशेषत्वाने अंमलबजावणीचं धोरण मी त्या ठिकाणी उद्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्री महोदय आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांसमोर त्या ठिकाणी बोलणार आहे. त्याचप्रमाणे दाऱ्या घाटाचा विषय दीड कोटी रुपये त्या ठिकाणी सर्वे सर्वेक्षणाला आले. त्या दीड कोटी रुपयाच्या सर्वेक्षणाचा ऑनलाईन प्रोसिजर असताना ते सर्वेक्षण लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि ते सर्वेक्षण अंतिम टप्प्याचं पूर्ण झाल्यानंतर तातडीने त्याचा गोषवारा तयार करून एक टनल तयार करून दाऱ्या घाट फुटून फुटला पाहिजे. त्या दाऱ्या घाटाला फुटल्यानंतर जवळजवळ साठ किलोमीटरने <clears throat> Mumbai junnar ला जवळ येणार आहे, पर्यटनाचा स्रोत वाढणार आहे. पर्यटनची घोषणा आदरणीय आपले विद्यमान जे मंत्री आहेत पर्यटन खात्याचे जयकुमार रावळ साहेबांनी मध्यंतरी आपला आपण सर्वांनी मधल्या युट्यूबवर किंवा आधी पेपर पत्रकारामध्ये आपण वाचला असेल की junnar तालुका पर्यटन तालुका म्हणून महाराष्ट्र राज्याचा घोषित केला, पण तो विधिमंडळामध्ये घोषित केला आणि तो लौकिकाचा भाग उद्याच्या हिवाळी अधिवेशना पावसाळी अधिवेशनामध्ये त्याचे एक कनेक्टिव्हिटी म्हणून एक बैठक अतिशय अतिशय तातडीची बैठक मंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये आम्ही बोलवणार आहोत, आमदार स्थानिक आमदार या नात्याने, आणि त्याच्यातून असलेल्या त्रुटी वजा करून लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून junnar तालुक्याच्या शिवभूमीमध्ये हा तालुका पर्यटन झाला हे घोषित करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे. म्हणून आग्रहाची विनंती मुख्यमंत्र्यांना मी करणार आहे की लवकरात लवकर एवढा अधिवेशन संपलं तर तुम्ही junnar तालुक्यामध्ये यावं. junnar ची जनता आपलं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहे आणि आपण हा तालुका पर्यटन झालेला आहे आणि पर्यटनच्या बाबतीमध्ये आपण कशा पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी घेतलेलं आहे अशा पद्धतीची भूमिका आपण सर्व सर्वसामान्य जनतेसमोर जर मांडली तर निश्चितपणे junnar तालुक्याला एक वैभव संपन्नतेचा दरवाजा उघड उघडा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी असलेले गड किल्ले असतील, लेण्या असतील, त्याचप्रमाणे घाट असतील, त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र असतील आणि या सगळ्या गोष्टी एकत्र करून बिबट्या सफारी असेल, उद्याच्या याला आपल्या मनामध्ये असलेला तिथला रोपवे असेल, बोटिंग असेल, हॅलिपॅड असेल, नौकानयन असेल, या सगळ्या बाबतीमधल्या असलेल्या सुपर असलेल्या ऍक्टिव्हिटीज पर्यटनच्या निमित्ताने साकारल्यानंतर मला असं वाटतं की उभ्या देशातले परदेशातले सर्व पर्यटक junnar च्या शिवभूमीच्या दिशेने येतील आणि आमच्या सर्व तरुणांना एक जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला रोजगार उपलब्ध होईल तरुणांना, हे मला माझ्या मनामध्ये खात्री आहे. उद्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये अजून विशेषत्वाने सांगायचं म्हटलं तर शिवनेर महोत्सवाची घोषणा जी झाली त्या शिवनेर महोत्सवाचा पाठपुरावा मी करणार आहे. आणि या वर्षीपासून तो शिवनेर महोत्सव जसा रायगड महोत्सव होतो तसा छत्रपती शिवरायांचा शिवनेर महोत्सव आपण या वर्षीपासून चालू करणार आहोत. त्याची सांस्कृतिक विभागाने अर्थात विनोद तावडे साहेब मंत्री आहेत या खात्याचे, त्यांनी ही जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि म्हणून त्यांचाही पाठपुरावा या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही करून त्याची एक बैठक त्या ठिकाणी लावून तातडीने त्या बाबतीतले निर्णय घेऊन आपण लवकरात लवकर त्या शिवनेर शिवनेर असलेल्या महोत्सवाची आपण त्या ठिकाणी सुरुवात करूया. तसंच त्याच आपल्या असलेल्या आताच्या अधिवेशनामध्ये विशेष महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बिबट्या सफारीला जी हिरवा कंदील आपण दिलेला आहे, आदरणीय या खात्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार साहेबांनी त्यांनी ही जागा त्यांचा असलेले त्या खात्याचे सचिव जे आहेत आदरणीय विकासजी कोबे साहेब, त्या विकासजी साहेबांनी जी मध्यंतरीच्या काळामध्ये जी भेट आपल्याला दिली त्या भेटीअंतर्गत त्यांनी सांगितलं की निश्चितपणे महाराष्ट्र राज्य या असलेल्या बिबट्या सफारीला मंजुरी देते आहे, पण त्या मंजुरीबरोबर आता केंद्राकडून आपण पाठपुरावा करूया अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेला आदरणीय त्या खात्याचे सचिव विकासराव यांनी या ठिकाणी सांगितले. आणि मग त्या बाबतीतला सुद्धा निर्णय तातडीने करून ते कागदपत्र लवकरात लवकर केंद्राकडून राज्याकडे कशी येतील या बाबतीतला सुद्धा खुलासा आणि त्याचा पाठपुरावा मी उद्याच्या आपल्या असलेल्या या निश्चित अधिवेशनामध्ये करणार आहे. आणि शेतकरी हा या राज्याचा या देशाचा कणा आहे. जे काही कर्जमाफी झाली त्या कर्जमाफीचं धोरण नक्की अंमलबजावणीच्या दिशेने काय तरतूद केलेली आहे त्याचा सुद्धा आढावा घेऊन त्याचा पाठपुरावा करणं आणि त्याच्या बाबतीमध्ये शेतकरी हिताच्या बाबतीमध्ये निश्चितपणे शासनाला शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या धोरणात्मक निर्णयाची भूमिका स्पष्ट करून देणं आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे नैतिकतेची भूमिका घेऊन या आताच्या उद्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मी निश्चितपणे चांगलं काम त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी करणार आहे. आणि मला खात्री आहे की हा तालुका ज्यावेळेला या संपूर्ण दळणवळण रस्त्याच्या बाबतीमध्ये शिवनेर महोत्सवाच्या बाबतीमध्ये खूप चांगला पैसा आलाय.
त्याचप्रमाणे नाबार्डच्या बाबतीतला पैसा आपण त्या ठिकाणी मागितलेला आहे. झिरो तीन झिरो चार बजेटच्या बाबतीतून पैसा आलेला आहे. अनेक विविध असलेल्या विषय योजनेमधून आपण पैसे उपलब्ध केलेले आहेत. मला असं वाटतं की दोन हजार अठराच्या अखेरपर्यंत आपण पाहाल, मला खात्री आहे की हा junnar तालुका दळणवळणाच्या बाबतीमध्ये, एम डी आर आणि स्टेट हायवेच्या बाबतीमध्ये, शिवनेर महोत्सवाच्या असलेल्या अनेक विविध असलेल्या फंडाच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होईल. अंतर्गत रस्त्याच्या बाबतीमध्ये जेवढं होईल तेवढं डीपीडीसीकडून फंड मागण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून, तालुक्याचा आमदार म्हणून माझी आहे. आणि म्हणून उद्याच्या असलेल्या अधिवेशनाला पुढे जात असताना आई शिवाई मातेचा आशीर्वाद, आपल्या जनता जनार्दनाचा आशीर्वाद घेऊन जास्तीत जास्त माझ्या junnar च्या, माझ्या शिवभूमीच्या पदरामध्ये मी काय घेऊन येईल आणि जास्तीत जास्त कष्ट करून या एक महिन्याच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मी शासनाच्या तिजोरीमधून junnar तालुक्याच्या बाबतीमध्ये विकासाच्या दृष्टीने अतिशय आग्रही पैसा आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मला खरं तर एम I D सीचा विषय सुद्धा फार महत्त्वाचा आहे. G M G M R टीच्या बाउंड्रीच्या बाहेर आल्याच्या पुढची जी गाव आहे तो टेबल लँड आहे, तिथे निश्चितपणे मला त्या ठिकाणी औद्योगिक वसाहत निर्माण करायची आहे. परंतु पाण्याची अडचण मोठी आहे, कारण पिंपळगाव जोग्याचं पाणी जोपर्यंत त्या ठिकाणी वरती घेऊन जात नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी एम I D सीचं स्वप्न पूर्ण होणार नाही. उद्योग क्षेत्राशी असलेल्या निगडीत असलेल्या मंत्री महोदय सुभाषराव देसाई यांची सुद्धा उद्योग मंत्र्यांची भेट घेऊन जे काय करता येईल किंवा पाण्याच्या बाबतीतली आग्रही मान्य भूमिका मांडून लवकरात लवकर या संपूर्ण पिंपळगावचं पाणी आपल्याला निश्चितपणे वरती कसं नेता येईल या बाबतीतलं सुद्धा मी अतिशय अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी माझी भूमिका उद्याच्या अधिवेशनामध्ये पावसाळी मांडणार आहे. जर ते पाणी आपण वरती नेण्यामध्ये जर यशस्वी झालो तर मला असं वाटतं की वरती आता विजेचं केंद्र मधल्या काळामध्ये मी मंजूर केलेलं आहे आणि त्या सबस्टेशनच्या माध्यमातून सक्षम वीज वरती आण्या पठारावर येते. टेबल लँड आहे, जमीन मुबलक आहे, फक्त पाणी मात्र हक्काचं जर नेलं तर मला असं वाटतं की एम I D C वरती व्हायला काही अडचण नाही. अशी अनेक स्वप्न घेऊन खरं तर या तालुक्यामध्ये उद्याच्या यशस्वी असलेल्या महाराष्ट्राच्या कारभारामध्ये junnar तालुका पुढे नेण्याची भूमिका आहे. सरकारी हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आपण शंभर कोटीचा जो अर्ज मागितला होता त्या शंभर कोटीचा अर्ज त्यांनी त्या ठिकाणी प्रस्ताव केलेला, मंजूर केलेला आहे आणि त्याची सुद्धा अंमलबजावणी घेऊन लवकरात लवकर विस्तृत अशा पद्धतीचा सरकारी हॉस्पिटलमध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल लवकरात लवकर त्या ठिकाणी चालू करण्याचा आणि त्याचं लवकरात लवकर लोकांच्या असलेल्या आरोग्याच्या दृष्टीने आपण नियोजित अशा पद्धतीचा त्या ठिकाणी मी पाऊल उचलणार आहे. अशा पद्धतीचे अनेक कामं माझ्या दृष्टिमतामध्ये आहेत. एम I T सुद्धा I T I सुद्धा त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि I T आयला खरं तर पदनिर्मिती नाही, त्या पदनिर्मितीची सुद्धा बैठक आता या उद्याच्या अधिवेशनामध्ये लावलेली आहे. आणि मला ह्या खात्याचे जे मंत्री आहेत संभाजीराव निलंगेकर त्यांनी शब्द दिला आहे की मी ह्या वर ह्या आताच्या उद्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मी ह्या I T आयचे म्हणजे जे ओपन I T I, एक I T I आपल्याला कल्पना आहे की माणिकडोहजवळ आहे आणि दुसरा जो आहे तो इथे ओपन कॅटेगरीसाठी आहे, त्या I T आयची पदनिर्मिती मी करून घेत आहे. निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता हे असलेलं पावसाळी अधिवेशन junnar ला निश्चितपणे एक वेगळ्या वळणावर घेऊन जाण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्नशील आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन मी या अधिवेशनामध्ये आपल्या junnar तालुक्याचा बोलबाला आणि विकासाचं स्वप्न घेऊन त्या ठिकाणी कामकाज करणार आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहावे एवढी भावना मी आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.